गणेशोत्सव अवघ्या दोन महिन्यांवर येऊन ठेपलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर पीओपी मूर्तींना बंदी घालण्यात आली होती. मात्र आता पीओपी मूर्तींना परवानगी देण्यात आलेली आहे. आपण पाहतोय महाराष्ट्रात आता पीओपी मूर्तींना परवानगी देण्यात आलेली आहे आणि गणेशोत्सवाच्या तोंडावर उच्च न्यायालयानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. पीओपी मूर्तींवर असलेले निर्बंध हे हटवण्यात आलेले आहेत आणि पीओपी मूर्तींचं विसर्जन मात्र कृत्रिम जलकुंडांमध्येच, तलावांमध्येच करता येणार आहे. तसंच पीओपी मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम जलाशयांमध्ये करावं असे सुद्धा निर्देश माननीय न्यायालयानं दिलेले आहेत, कोर्टानं दिलेले आहेत. खरं तर पीओपीच्या मूर्तींवर बंदी घातली गेल्यामुळे गणेश मूर्तिकार यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण होतं. महाराष्ट्रात पीओपी मूर्तींना अखेर परवानगी देण्यात आलेली आहे आणि गणेशोत्सवाच्या तोंडावर मुंबई हायकोर्टानं हा मोठा निर्णय दिलेला आहे. पीओपी मूर्तींवर असलेले निर्बंध आता कोर्टानं हटवलेले आहेत. केवळ कृत्रिम तलावात मात्र या पीओपी मूर्तींचं विसर्जन करता येणार आहे.
C P C B Central Pollution Control Board याच्या रिपोर्टवर आणि त्याआधी राज्य सरकारचा जो report Rajiv Gandhi Science and Technological Commission माननीय अध्यक्ष काकोडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही आणला, या सगळ्याचा परिणाम आज पी ओ पीच्या मूर्त्या बनवण्यावर बंदी आता नाही, पी ओ पीच्या मूर्त्या डिस्प्ले करण्यावर बंदी आता नाही, पी ओ पीच्या गणेश मूर्त्या विकण्यावर आता बंदी नाही, पी ओ पीच्या गणेश मूर्त्या विसर्जनावर बंदी नाही, पण त्या विसर्जनाची व्यवस्था सरकारला करणं अपेक्षित आहे.